नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही मला मेल करत आहात, मेसेज करत आहात, कॉल करत आहात आणि प्रश्न विचारत आहात की समाज कल्याण वसतिगृहाचे फॉर्म सुरू झालेले आहेत का? जर सुरू झाले नसतील तर केव्हा सुरू होणार आणि जर सुरू झाले असतील तर फॉर्म ऑनलाईन आहेत की ऑफलाईन आहेत? मग आम्हाला हे फॉर्म मिळणार कुठून? हे फॉर्म भरायचे कसे? याला डॉक्युमेंट कोणते जोडायचे? कुठे हे फॉर्म जमा करायचे? इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा काय प्रश्न आहे? तर याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ हा आहे की फॉर्म सुरू झालेत की नाही, जर सुरू झाले तर ऑनलाईन आहेत की ऑफलाईन आहेत. विद्यार्थी मित्र, मी समाज कल्याण वसतिगृहाला त्या वसतिगृहाच्या कार्यालयाला भेट द्यायला गेलो होतो, तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही फॉर्म तर सुरू केलेले आहेत पण प्रॉपर नोटीस नाही काढलेली. प्रॉपर जी नोटीस निघणार आहे ते पंधरा तारखेपासून निघणार आहे, पंधरा जून दोन हजार चोवीस नंतर. ठीक आहे. आता तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी मला असा प्रश्न करत आहेत की सर आमच्यात अजून ॲडमिशन राहिल्या, अजून आमचे ॲडमिशन झालेल्या नाहीत, अजून मेरिट लिस्ट ला लागायची बाकी आहे, तर मग आम्ही समाज कल्याणचे फॉर्म कधी भरायचे? तर टेन्शन नका घेऊ, पंधरा जून नंतर प्रॉपरली फॉर्म चालू होऊन जातील. ठीक आहे, म्हणजे ते नोटीस काढणार आहे पंधरा जून नंतर की किती तारखेपर्यंत फॉर्म तुम्हाला भरता येतील, लास्ट डेट काय आहे, तर हे सगळं काही ते किती तारखेनंतर काढणार आहे, पंधरा जून नंतर, पंधरा जून दोन हजार चोवीस नंतर. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा काय प्रश्न आहे की आमचे तर अजून सी ई टीचा प्रश्न आहे, आमच्या इंजिनिअरिंगचे ॲडमिशन तर अजून लय टाईम आहे. तर तुमच्यासाठी जे व्यावसायिक अभ्यासक्रमाचे विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंग असो किंवा जे व्यावसायिक कोर्स आहेत, ठीक आहे, डिप्लोमाचे विद्यार्थी असो, तर तुमच्यासाठी फॉर्मसाठी जी जी डेट आहे ती वेगळी असते. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जो कालावधी आहे तो वेगळा दिलेला असतो, थोडासा तुमचा एक्सटेंडेड कालावधी असतो आणि तुमची मेरिट लिस्ट पण नंतर लागत असते वसतिगृहाची. ठीक आहे, ही बाब तुम्ही लक्षात असू द्या. आता फॉर्म ऑनलाईन आहेत की ऑफलाईन आहेत, तर मी पुणे जिल्ह्याबद्दल बोलत आहे. कोणत्या जिल्ह्याबद्दल बोलत आहे? पुणे जिल्हा, बाकीच्या जिल्ह्याबद्दल बोलत नाही आहे. तर पुणे जिल्ह्यामधील जे फॉर्म आहेत ते ऑफलाईन असणार आहे. कसे असणार आहेत? ऑफलाईन. फॉर्म भरायचा हातानं, तिथं जाऊन तिथं सबमिट करायचा. ठीक आहे, तर आता हा तुम्हाला फॉर्म कुठं मिळणार? तर तिथं जाऊन तुम्ही समाज कल्याण वसतिगृहाला जाऊन पण तुमचा काही फायदा नाही आहे, कारण तुम्हाला एक क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे, एक फॉर्म डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि तो फॉर्म भरायचा आहे. मग तिथं जाण्यापेक्षा तुम्हाला सोपा उपाय सांगतो की नाही, की तुम्ही आमच्या Telegram चॅनलवर या, Telegram चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. Telegram चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तिथं मी क्यू आर कोड स्कॅन केलेला आहे, फॉर्म डाउनलोडसुद्धा केलेला आहे, डाउनलोड तो करून तो फॉर्म Telegramला सेंडसुद्धा केलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे की तिथून तो फॉर्म घ्यायचा आहे किंवा तिथून तो क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे आणि फॉर्म डाउनलोड करून प्रिंट काढायची आहे. फॉर्मची प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला प्रॉपरली तो फॉर्म भरायचा आहे, चुकी करायची नाही, त्यामध्ये प्रॉपरली फॉर्म भरायचा. आता मागच्या वर्षी ज्याप्रमाणे फॉर्म होता त्याचप्रमाणे यावर्षी फॉर्म आहे. म्हणून मागच्या वर्षी मी जो व्हिडिओ बनवला होता की तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, मी एक फॉर्म तुम्हाला भरून दाखवला होता, कोणकोणती माहिती भरायची आहे, कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलवर समाज कल्याणची एक म्हणून मी एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्यामध्ये तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तर त्या तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा फॉर्म भरा. डॉक्युमेंट कोणकोणते जोडायचे ते पण मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. फॉर्म भरल्यानंतर ते डॉक्युमेंट त्याला जोडा आणि समाज कल्याण वसतिगृहाचं जे कार्यालय आहे, आपण जिथं म्हणतो विश्रांतवाडीला, तिथं जाऊन तुम्ही तो फॉर्म सबमिट करा. आता मुली म्हणतील की आम्ही कुठं फॉर्म सबमिट करायचे, साधा प्रश्न आहे ना. मुलांची समजा तिथं विश्रांतवाडीला जर फॉर्म सबमिट करायचे आहे तर मुलींना कुठं करायचे? तर बघा, मुलींचे फॉर्मसुद्धा विश्रांतवाडीला त्यांचं एक वसतिगृह आहे, कॉमर्स झोनकडे एक वसतिगृह आहे मुलींचं, तर तिथं जाऊन ते त्यांचे फॉर्म सबमिट करू शकता. आता याबद्दलची जी प्रॉपर अपडेट आहे ती तुम्हाला किती तारखेला मिळेल, तर ती मिळेल तुम्हाला पंधरा जून दोन हजार चोवीसला. आणि कसं आहे, तुम्ही Telegram चॅनल जॉईन करा, मी लगेच तुम्हाला तिथं लिहून पाठवत असतो किंवा फोटो काढून, नोटिसेसचे फोटो काढून पाठवत असतो, काही माहिती असेल तर तिथं तुम्हाला सेंड करत असतो. त्यामुळे Telegram चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. तुम्ही अजूनही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. तर समाज कल्याण वसतिगृहाचे फॉर्म कसे आहेत, ऑफलाईन आहेत. फॉर्म कुठून मिळेल, Telegram चॅनलला जॉईन करा, तिथं क्यू आर कोड देतो, तो क्यू आर कोड स्कॅन करा, फॉर्म डाउनलोड करा, प्रिंट काढा आणि तो फॉर्म भरा. जे डॉक्युमेंट जोडायचे सांगतील त्या फॉर्ममध्येच लिहिलेलं आहे की तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे म्हणून ते डॉक्युमेंट जोडून द्या, ठीक आहे. आणि सबमिट कुठं करू शकता तुम्ही, तर समाज कल्याण कार्यालय तिथं जे विश्रांतवाडीला आहे तिथं तुम्ही सबमिट करू शकता. मुलींचे तिथंच कॉमर्स झोनला एक वसतिगृह आहे, तिथं तुम्ही सबमिट करू शकता. आता काही म्हणतील की मग आता ही आधार योजना कधी सुरू होणार आहे, स्वाधार योजना, सॉरी एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जी स्वाधार योजना असते, तर बघा वसतिगृहाचं जे काही प्रोसेस आहे ती पूर्ण झाल्यानंतर नंतर ते स्वाधार योजनेचे फॉर्म सुरू करतात. केव्हा सुरू करतात, नंतर सुरू करतात. त्यामुळे अजून स्वाधार योजनेसाठी वेळ आहे. जेव्हा ती सुरू होईल तेव्हा मी त्यावर व्हिडिओ बनेल बनवेल, त्या तोपर्यंत तुम्ही वाट बघा. आता सध्या अजूनही तुम्ही फॉर्म भरून तिथे सबमिट करू शकता, पण टेन्शन नका घेऊ. पंधरा तारखेनंतर पण तुम्ही फॉर्म तिथं जा जाऊ शकता, सबमिट करू शकता. अजून लास्ट डेट त्यांनी सांगितलेली नाही, त्यामुळे टेन्शन नका घेऊ. आधी तुम्ही तुमच्या कॉलेजची प्रॉपरली ॲडमिशन करा, ठीक आहे. कॉलेजच्या ॲडमिशनकडे लक्ष द्या. पंधरा तारखेनंतर तुम्ही तिथं जाऊन फॉर्म सबमिट केले तरीही चालतील, ठीक आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.